हे बघा मित्रांनो, एवढे काढला नाही अजूनपर्यंत बाबून. मुळे बघा कसले आहेत ते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण अशा एका स्पॉटला आलो आहोत जिथे ना मुळे म्हणजे शिंपल्यांचा जाम खजाना, म्हणजे भरपूर मुळे भेटतात. अशा आपण एका स्पॉटला आलो आहोत. आणि मित्रांनो, असं वाटलं पण नव्हतं की असा स्पॉट मुंबईच्या ठिकाणी असू शकतो, पहिली बात म्हणजे. तर मित्रांनो, ही मुळे कसे काढायचे आहेत आणि याची पद्धत काय आहे त्या व्हिडिओमार्फत तुम्हाला समजेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर रुपया, मी आणि बाबू असे तिघजण आम्ही आलो आहोत. आणि इथंच ऑलरेडी आधीपासूनच इथे काय काय इकडचे लोकल आहेत ना पब्लिक, ते आधीच मुळे काढायला सुरुवात केल्या नाहीत. आणि रुपया आणि बाबूनी पण सुरुवात केल्या नाहीत काढायला मुळे. आता बघूया आपल्या पब्लिकला किती भेटतात ते. रिपोर्ट चांगलाच आहे मित्रांनो ह्या साईड. जसे जसे भेटतात तसे तसे तुम्हाला दाखवतो मी.
ए पडशील.
ऑलरेडी बाबू आणि रुपयाने थोडेसे मुळे काढले नाहीत, ते हा पांढऱ्या पिशवीमध्ये टाकून ठेवलेले आहेत. ते तुम्हाला शेवटला दाखवतो टोटल किती भेटलेत ते. आणि मित्रांनो, इकडचा विषय म्हणजे काय माहिती आहे, ह्या साईडला ना दगडांचा भाग जास्त आहे, म्हणजे वाळूचा भाग कमी आहे आणि दगडांचा भाग जास्त आहे. म्हणजे जेणेकरून आपण जर दगड उचलले ना तर त्याच्याखाली पण आपल्याला मुळे भेटू शकतात. तर रेवटाळ भाग आहे हा या साईडचा समुद्राचा, पूर्ण प्रॉपर वाळून आहे, खडपासारखाच. अरे बाबू, काय भेटतात की नाही, काढ तरी. हा रुपया इथं भेटतील तुला. एक भेटला रुपयास, दुसरा पण भेटला, एक नंबर रुपया भेट, काढ अजून भेटतील तिथं मजबूत.
रुपया वन साइड वाढताय, रुपयाला लागतायत मजबूत. मित्रांनो ह्या दगडांच्या बाजूला आहेत. रुपया दाखव जरा किती भेटले तुला. हे बघा एवढे काढलं ना रुपयानं वन साइड, एक नंबर. तर मित्रांनो विषय असा झाला की आम्ही ना थोडासा लेट झालो आणि जशी भरती यायला लागली ना तशी आम्ही सुरुवात केली मुळे काढायला. तर पाहिजे तेवढे मला वाटत नाही भेटतील असे, पण संध्याकाळपुरती होतील एवढे भेटतील. तर बघूया किती भेटतायत ते. तर ह्या दगडा दगडाच्या बाजूलाच असतात, फक्त थोडासा खरडवायला आपल्याला काहीतरी चांगला हत्यार पाहिजे. तर हातान पण आपण रापू शकतो, पण आपल्या हातात जर हत्यार असेल तर चांगलाच असेल, कारण हातानं रापायचं म्हटलं ना पण तिकडचं रेवटाळ भाग आहे तर नाकामध्ये जाऊन नाकाच्या वाट लागतील ना, म्हणून म्हटलं लोखंडाचा काहीतरी हातामध्ये ठेवून यायचं. बाबूला भेटला वाटतं, हो एक भेटला बाबूला. रुपया बघताय काय भेटताय काय तर, तर तो रुपयाचा थोडी वड कमी झाली बघा, पाणी भरायला लागला इकडे ह्या साईडून. बाबू घे घे उडव, भेटू देत, शाबाश, अजून भेटतील, घे तू रुपया खदलवत घे, थांबू नकोस. वड वन साईड, सगळा रेवटाळ वडून टाक. शाबाश शाबाश, भेटतील भेटतील अजून, एक नंबर. तूच तो हे उडव, एक नंबर, अजून भेटतील. बरं रुपयाच भेटले एवढे. हा अरे बाबू, ही बाई दगड हे बघा, ही दगड बाजूला करून ना हिच्या असं खाली रेवटाळ असतो ना तो खरडवायचा आणि त्याच्या खाली मुळे असतात. बघा बाबूला भेटला एक रुपया. दाखव बघूया किती पकडलंस ते टोटल एकाच ठिकाणी. हा हे बघा सात आठ तरी पकडलं नाही एकाच ठिकाणी, एक नंबर. कडक रे, खतरनाक काम. अजून भेटतील थोडेसे, कालोख होईपर्यंत पकडतच राहायचेत बस. काकी पण काढतायत, काकींना पण भेटतायत थोडे थोडे. काकीने पण पकडले नाहीत तिकडे, त्यांच्या पिशवीमध्ये आहेत, त्याने पण बऱ्यापैकी पकडले नाहीत. भेटला भेटला वाटतं बाबूस, शाबाश भाऊ, एक नंबर, भेटतील अजून.
बाबू काढ काढ, शबाश, एक नंबर. भेटली काय? एक नंबर बाबू, खतरनाक. काढ, अजून भेटतील. हे सगळा बाकीचा पब्लिक समोर समुद्रावरती फिरायला आलेला, त्यांच्याशी आपला काय संबंध नाही. आपण फक्त मुलं काढायला लावू, फिरणं बिरणं बाजूच राहून दे. घेतला ना झोला रुपयान, घे टाक तू भर आणि मुलं टाक आतमध्ये, थांबू नकोस. <laughs> तर मित्रांनो थोडा वेळ थांबता होता, थोडा वेळानं जरा काढायला सुरुवात करतो काळोख पडल्याच्या नंतरला.
हे बघा मित्रांनो, एवढे काढला नाही अजूनपर्यंत बाबून. मुळे बघा कसले आहेत ते. मित्रांनो, काळोख एवढा पडलाय ना की हे मुळे आम्ही स्वतः व्हावं, पण बॅटरीवर स्वतः आता. बाबू बॅटरी दिसत हा एक नंबर कडक. रापा मारून समा हातात लागतात की कसं काय बाबू?
हो, हातात लागतात हे बघ.
हा हे बघ, हा बघ एक थोडं इथं शोधत राहा, भेटले ते भेटतील, मरू दे. थोडं जेवढे भेटतील ते एका ठिकाणी पाणी कसं भरत चाललं.
नाही.
एक नंबर. हा बघ, बघ नाही खाल्लेलं
नाही. पाणी भरला आता नाही भेटणार.
पाणी भरला ना, पाण्यावर दिसत नाही ना. हा बघ कसला पाणी, इथं जागेवर पाणी भरला मेले. हे बघ बाबू का किती होता याच्यात पाणी होता तरी का इथं?
हा बघ, भेटला.
एक नंबर. हा बघा मित्रांनो, अजून एक काळोखाच्या रात्री पण जिथं टाइम भेटेल तसा एक नंबर स्पॉट भेटला आहे आपल्याला मुळ्यांचा. तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लोअर करेन कसा यायचा ह्या ठिकाणी. गडबड झाली म्हणून पटापट पटापट आला आणि पटापट पटापट स्वतः बघा लाईटिंग बघा, मुंबईची लाईटिंग. सगळ्या मुंबईच्या सगळ्यात टाकून सुरुवात झाली आहे ओतून मजबूतमध्ये. मित्रांनो हे बघा, आजचा एवढा खजाना भेटला भेंडी. हो जरा असा हात घाला, हे बघा मरणी मुले, मुलेची साईज बघा
मरणे मुले ना.
कसं यायचं आणि कसं इथं मुळे पकडायचे ते आता जरा.